आज आपण पाहणार आहोत उडीद डाळीची कुरकुरीत आणि खमंग भजी कशी बनवायची. त्याआधी Upsss Creationsमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहा, इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये एका वाटीने दीड वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. आता आपण तीन ते चार पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. पहा, स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपण पाणी ॲड करून एक चार ते पाच तासांसाठी ही डाळ आपण भिजत ठेवणार आहोत. चार ते पाच तासानंतर तुम्ही पाहू शकता आपली डाळ छान भिजलेली आहे. आता आपण ही डाळ मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. बारीक करत असताना यामध्ये थोडेसे पाणी ॲड करून मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. पहा, या पद्धतीने पिठाची रवाळ कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, अगदी स्मूथ पेस्ट नाही बनवायची. तुम्ही पाहू शकता याच पद्धतीने मी सर्व डाळ मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. पहा, आता हे आपण एक चार ते पाच तासांसाठी झाकून ठेवणार आहोत. पहा, चार ते पाच तासानंतर आपले पीठ छान फुललेले तुम्हाला दिसत असेल. आता जेवढ्या पिठाची भजी बनवायची आहे तेवढं पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ ॲड करून त्यामध्ये बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदा ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता थोडेसे पाणी ॲड करून पिठाची कन्सिस्टन्सी बनवून घेऊयात. पहा, अगदी पातळ पीठ बनवायचे नाही. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेले आहे. आता आपण बनवून घेतलेल्या पिठाचे भजी सोडून घेऊयात. पहा, ही भजी खायला खूप छान लागतात, खूप खमंग लागतात आणि कुरकुरीत होतात. पहा, जसजशी भजी तळली जातील तसतशी ती तेलापासून सुटतात. तुम्ही पाहू शकता भजी तळताना इथे जास्त तेलाचा वापर करायचा आहे. अगदी कढईमध्ये थोडेसे तेल असेल तर ही भजी कढईला चिटकून बसतात आणि तेल चांगले गरम करून घ्यायचे आहे. पहा, आता मीडियम फ्लेमवरती आपण भजी छान तळून घेणार आहोत. तुम्ही ही भजी नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. आमच्याकडे पुरणाच्या आमटीसोबतही हीच भजी जास्त खाल्ली जातात.
बेसन पिठाच्या भज्यांनी बऱ्याचदा पित्ताचा त्रास होतो, त्यामुळे सहसा आम्ही उडीद डाळीचेच भजे बनवतो. पहा, अगदी कुरकुरीत आणि छान अशी भजी आपली तळत आहेत. मस्त भजी तळून झालेली आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेणार आहोत. खायला कुरकुरीत आणि खमंग अशी ही भजी तयार झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता. माझी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पहा, आपण सर्व भजी तळून घेऊयात. ही भजी तुम्ही नुसतीही खाऊ शकता किंवा सॉससोबतही खाऊ शकता. त्याचबरोबर आपण जी डोसा इडली सोबत नारळाची चटणी बनवतो त्या चटणीसोबतही खाऊ शकता. आमच्याकडे जास्त तरी ही पुरणाच्या आमटीसोबत आणि भातासोबतच खाल्ली जातात. पहा, मस्त अशी भजी तयार झालेली आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपी.